Hello guys.
Hello guys.
How are you?
आमच्या आईने बर्फ्या केल्यात
चिकाच्या.
चिकाच्या. आणि हे साहेब म्हणलेले मी खाणार नाही.
आणि आम्ही आता इडली करणार आहे.
दोघांची भांडणं झाली, खाणार नाही म्हणलं ना, आता वरतोंड करून खायला लागले.
मी टेस्ट बघितली फक्त. आणि अशा तऱ्हेने मी आता इडलीचं पीठ तयार केलेलं आहे सकाळी 5 वाजता उठून. आणि आता मी इडली करणार आहे. पाणी गरम करत ठेवलंय. किती सकाळपासून मी स्वयंपाक केला बघा, किती भांडी पडली. आणि मी बघा, मी आल्यापासून सुट्टीला आहे, हिने मला फक्त जेवणच करायला ठेवलंय.
सोनाली's किचन.
फक्त भांडी तेवढी हिने दोघी जण घासत्यात, बाकी सगळं मीच करतोय काम. तरी समजून घ्या एखाद्या माणसाला बघा.
सगळं खोटं बोलायला लागले.
ए पोरगी घेणार काय बाथरूम मधलं आवडते तो खन्नाट पण नाही. आप्पा.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही बनवतोय नाश्त्याला सकाळी सकाळी इडली. तर आंबोळी करायचं होतं, पण हे बोलले की कालच आंबोळी खाल्ली आणि इडली कर. तर आंबोळी खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. तर इथं माझी इडली चालू आहे आणि हे बॅटर आहे ते माझ्या काकीनं तयार करून दिले. तिला म्हटलं की दे तयार करून, आणि मग तिनं बॅटर फक्त तयार करून दिलं. बाकी मग आता इथं चटणी, खोबऱ्याची चटणी करते. आई इथं खोबरं चिरतायत, ते बाहेर गेल्यात. आणि इथं माझ्या इडल्या पण रेडी आहेत बघा. आता हे काढते आणि ह्यांना नाश्त्याला खायला देते. इथं चटणी चालू आहे माझी.
सो गाईज, मी बनवली इडली आणि क्रेडिट घेत आहे श्वेता. बघा किती मेहनतीने बनवलं मी. आणि बरोबर व्हिडिओ करायला टायमाला माझ्याकडे फोन देत आहे. नीट काढ ग, एवढं मी कष्टाने बनवलंय सकाळी 5 वाजता उठून.
हां हां, जरा गार होते म्हणजे लगेच निघणार.
चला. हो, मी केलं ना.
लय कष्ट केलायसा.
की कशी काढलं, जरा प्रेमानं काढ की. फुकटचं घालायला लागले करून.
जीजा आमची.
ब्लर वाढ.
पिकबू.
देतो, देतो.
स्पंजी झाली आहे.
वा वा वा, किती छान आहे.
सोनाली's किचन.
बरं, ठेवा ठेवा ठेवा. बघा, मी चटणी केल्या, इडल्या पण बनवल्या मी, पण वारण पण झाले माझं, मी घेतले खाल्लंय.
म्हणून तर आमचा हात भाजल्यात बघा काल.
बघू बघू, दाखव.
आंबोळ्या करताना हिथं भाजलं.
ती मला माहिती आहे, ती तुझी ती मेकअपची हे वळून आल्यास ती.
नाही, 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 अहो नाही, भाजलेलं आहे हे. परत आता सकाळी बघा इथं फोड उठला आहे का?
अगं मी सगळं केलं मी आणि तुला भाजलं कसं काय?
आणि ह्या बोटाला पण भाजले.
ते सगळं केलं मी आणि भाजलं कसं काय तुला? चटणी बनवली, इडली केली मी, ते माहित आहे.
असंच भाजले हो.
असं.
गॅस पळत आलता आमच्या यो यो भाज भाज.
मुद्दाम ना करून आला. लय छान आहे सांग.
ओ, माझ्यासाठी थांबलाय तुम्ही.
मग काय, मी इडल्या केल्यात, मग तुला खायला घालणार ना तर कोणाला घालणार? खा गे खा, माझ्या हातच्या इडल्या खा आणि टेस्ट करून सांग मला कशा झाल्या. सो गाईज, खुरुम खुरुम इडल्या.
खुरुम खुरुम आहे त्या.
हे बघा, मी इडल्या बनवल्या कधी नाही ते किती चांगल्या झाल्यात बघा. म्हणजे यांना मी हिला शिकवत होतो इडल्या कशा बनवायच्या. ते म्हणजे सारखे पाठवून लावले होते मला की इडल्या बनवायचे का, इडल्या बनवायचे का, म्हणून मी शिकवायला लावले तिला आता इडल्या बनवायला.
लय खोटं बोलतात बाबा नो.
टेस्ट कर तुला. चावू नकोस. हे आई.
मस्त झाले तर.
गरम गरम आहे खायला.
चल रे घोड्या टुनक टुनक चल रे.
जिजाला बसवा, जिजाला बसवा.
जिजा जिजा.
जिजा कशी राहते तशी माझं गुडघे जातात
चल रे घोड्या टुनक टुनक चल रे घोड्या टुबडक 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 टुबडक.
चलो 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 लवकर चलो. कशी लागतेस का तू?
हैया हैया हैया.
आले पप्पा, आले पप्पा माझा आहेत, पप्पा माझा आहेत, पप्पा माझा आहेत, माझा आहेत पप्पा माझा आहेत, पप्पा माझा आहेत. रडते आता. तोंड बाया तिचं कसं झाले, तोंड बाया किती कसं झाले.
तू बघ आधी काय आणलंय.
यो काय आणलंय ते बघायला. काय काय आणलंय?
किती तुला आणलंय का?
पप्पा आले.
जिजा कोण आलं?
कुणाला आणले पप्पा पर्स?
ते जिजाच आहे.
हे जिजालाच आणले काय मग?
नाही, ती नंदीला आहे.
हे माझं आहे का ना?
तुम्ही मोठं झालाय आता.
हा, मग तुला आणले.
हे माझं आहे.
बघू.
ठीक आहे.
त्याची पांढरा रात्री कोणता?
आता का ग? हा, नुसतं पप्पा पप्पा.
40, 44.
मला काय आणलंय की नाही?
काय नाही, काय बांगड्या फिंगड्या काय.
ए जिजा.
कलर बघ.
ते कोणासारखं दिसायला माहितीये का? वडक्कम वडक्कम.
पिन आहे बरं का वर.
तिथं आज जाऊन बसल्या.
ग बसल्या.
तिथं जाऊन बसल्या. तर आम्हाला काढायचं होतं जिजाचं आधार कार्ड आणि आमच्या गावात सुरू नव्हतं ते, लेट चालू होणार होतं. लेट म्हणजे खूप दिवसानंतर चालू होणार होतं. तर ह्या माझ्या सासूबाईंची मम्मी म्हणजे आजी, ह्यांची आजी आणि तर त्या पण दोघींना घेतलं आणि त्या दोघींना जायचं होतं दुसरीकडे. तर त्यांना तिथं सोडलं वाटेत जाताना आणि तिथून पुढं आम्ही मग आधार कार्डला काढायला गेलो.
कधीच आजपर्यंत इथून पुढे सुद्धा त्यातला एखादाही मुलगा महाराज आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रम मध्ये पाठवणार नाही. आपल्या वडिलांना उलट.
भेंडी वाजव पिल्लू.
वर बघ.
वर बघ वर. हाय शाव. जय बाप्पा.
जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा.
बाळ आहे बाळ. तू मारते बर का.
नाच नाच की नाचा नाचा.
आम्ही निघालोय जिजाचं हे काढायला, आधार कार्ड काढायला. आणि आमच्या आईंचं पण काम होतं लागलंच, त्यामुळे त्यांना पण तिथं वाटेत सोडलं. त्यांना पण वाटेत सोडलं. भूक लागली म्हणून थोडं थांबलोय वडापाव खायला. आणि तर जिजाचं आधार कार्ड काढायचं आहे आणि आम्हाला उद्या निघायचं आहे आणि मग आमची काहीच तयारी झालेली नाही आहे. आज निघणार होतो रात्री, पण आमचं तळ्यात मळ्यात चालू होतं जायचं की नाही जायचं. तर फायनली कन्फर्म झालं जायचं, पण उद्या जाणार आहे. आज संध्याकाळची ट्रेन होती रात्रीची, पण आमचं काहीच म्हणजे कशात काहीच भरलेलं काय नाही आहे वगैरे, काहीच तयारी नाही, त्यामुळं मग त्यांनी उद्या रात्रीची ट्रेन केली. तर ट्रेननी जाणार आहे. आणि जिजाचं आधार कार्डचंच म्हटलं लागलंच काम करूया, कारण खूप दिवस झालं आकडलं आहे ते पण. आणि मला पण एकटीला इकडं येऊन जमणार. हळूहळू. चिया. जू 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 झोकीचा पाहुणा आलाय वळखीचा, ओळख पाळख कोणाची, आमच्या आजीच्या बाळाची. तर आमचं काही काम झालं नाही, कारण जिजाचा जो जन्म दाखला आहे ना, तर त्याच्यावरती पूर्ण नाव लागतं आहे. तर तिचं एकटी म्हणजे सिंगल हिचं नावच आहे, तिचं पूर्ण नाव नाही आहे जिजाचं, त्यामुळे ते बोललेत की होणार नाही, ते पूर्ण नाव करून आणा. मग त्यामुळं आता तिचं ते पूर्ण नाव हे करून आणायला लागणार आहे तिचं जन्म दाखल्यावरती. आणि तर म्हटलं की ह्यांचं पण आधार कार्ड अपडेट करायचं होतं आणि मेन म्हणजे आमच्या दोघांपैकी एक कोणाचं तर अपडेट लागतं. तर माझं अपडेट मी 2021ला केलेलं आणि ह्यांचं अजिबात केलं नव्हतं. तर ह्यांचं अपडेट करतायत आता आणि त्यांचं झालं की आमचं माझं आधार कार्ड अपडेट करणार आहे. एक कुठलं तरी काम झालं, हिचं नाही झालं तरी. आणि असंच असंच काहीतरी अडथळा यायला लागला हिच्या आधार कार्डच्या ह्याच्यात. आमच्या इथं बंद आहे आता, 1 तारखेपासून काहीतरी चालू होणार आहे. मग आता हिचं आम्ही दोघांचं आधार कार्ड अपडेट करणार आहे आणि त्याच्यानंतर ते बोलले की उद्या ते रिपेअर करून म्हणजे दुरुस्त करून आणतो, काय असेल ते ते चुकले ते. आणि त्याच्यानंतर मग उद्या आष्ट्यामध्ये तिकडंच आमच्या इथंच 1 तारखेनंतर येणार आहे, तेव्हाच मग हिचं काढायला येईल ना पिल्लू. बाबा काय म्हणलास कृष्णा? इकडे या, इकडे या.
आम्हाला चॉकलेट दिले.
आधार कार्ड माझं अपडेट केलंय. माझा फोटो दाखवल्यावर सगळी मंजुलिका दिसते मी.
अरे कृष्णा, तुला दाखवायचं राहिलं.
ग बसा बर का.
हॅलो.
ते नव, ते नव, मी तुला काय विचारणार होतो.
Hello.
मी आता बॅग भरणार आहे.
हॅलो.
हे काय थर्मास काय?
मला हा मग तेच की तिकडं होता.
Hello.
बॅग भरणार आहे, मला फोन पाहिजे.
हा.
हॅलो.
म्हणजे?
व्हिडिओ कराय.
मग
हॅलो.
मग आताच आताच जा मग व्हिडिओ करायला. मग कधी रात्री?
रेकॉर्डिंग करायचं अजून होय.
हा मग रात्री घेऊन जा मग, हाय रात्री तर फ्री होत.
हम्म.
तर एवढं सगळं काढलंय. ही दोन कपाट माझीच आहेत. इथं जिजाची जी जी न्यायची आहेत ना ती काढून ठेवलेत आणि हे सगळं पसारा मीच केला आहे. हे ड्रेस साडी वगैरे नेणार आहे आणि निम्मी अर्धी तर कपडे तिकडे आहेत माझे, निम्मी अर्धी कपडे इकडं मम्मीकडे आहेत. तर तिकडचे पण गोळा करायचे आहेत आणि इकडचे पण गोळा करायचे आहेत. तर जाताना आत्ताच काय ते कपडे नेणार आहे, कारण मी परत जेव्हा रिटर्न येईन तेव्हा रिकामी बॅग घेऊन येणार आहे आणि सगळी कपडे मी तिकडंच ठेवणार आहे. आणि हे आहेत म्हणून नेते, तर जी जी बसत आहेत तीच फक्त नेणार आहे, बाकीचे फालतूचे कपडे जास्त नेणार नाही. तरी पण ही एवढी कपडे आहेत, तर ही सगळेच नाही नेणार, थोडीफारच नेणार आहेत. तर आता मला आत्ताच टेन्शन आले काय काय न्यायचं काय काय नाही. तर निम्मी अर्धी कपडे मी काढून ठेवलेली, सगळं भरून ठेवलं होतं. हे असं आता परत आणि कपाटात मांडलं आहे, कारण हे काय अजून आता अजून माझं मांडायचं चालू आहे कपाटात परत आणि कारण जायचं झालं Cancel, कारण मी आता कपडे काढतच होते तवर त्यांना फोन आला की परत आणि आपल्याला सेलिंगला जायचं आहे. तर किती दिवसाचं सेलिंग आहे काय माहीत नाही, पण मी काय ह्यावेळेस आता जाणार नाही. असं कपडे कपाटात आहे अशी सगळी मांडली. एवढा आनंदानं सगळं बॅग भरत होतो, एवढं खुश होते आणि आता उकळ्या फुटायला लागल्यात मला, असलं झालं आहे. प्रत्येक वेळी कायम ऑगस्टपासनं, जून जुलैपासनं आमचं चालू आहे जायचं जायचं, काय ना काहीतरी आडवं येतं, काय ना काहीतरी अडचण येते, काय ना काहीतरी कारणांमुळं Cancel होतं आहे. तर असलं झाले, मला आता बोलायला शब्द नाही आहेत. इतकं मला आता वाईट वाटायला लागलं, असं वाटायला लागलं आता जायचाच विषय काढायला नको. कोण ना कोणतरी एकतर कोणतर घरातलं कोणतर आडवं लावतंय, नाहीतर तिकडनं काहीतरी त्यांचं आडवं येतंय, सेलिंग म्हणा हे म्हणा. तर आता त्यांचं शिप रिपीटला जाणार होतं, म्हणजे आता इथून पुढं सेलिंग करणार नव्हते, म्हणून मला न्यायचं म्हटलं सोबत. तर परत आणि आता फोन आला बरोबर की सेलिंग आहे, तरी बरं आम्ही आज रात्री जाणार होतो, आजच निघणार होतो आणि आमचा आजचं काय Cancel झाला प्रोग्राम, उद्या निघायचं ठरलेलं, पण म्हणून मी आज बॅग भरायला घेतलेल्या सगळ्या. हे काय बॅग सगळी ही पण रेडी केलेली, हे काय कपडे अजून माझे खाली आहे अशी पडल्यात. मी तरी माझं लय पसारा झालेला, तरी निम्मा तरी मी रागा रागात सगळं खुपसले. मला एवढं ह्यांच्या तर डोळ्यात पाणी झालेले. काय प्रत्येक वेळी मला न्यायचं म्हटलं, प्रत्येक वेळी काय तर अडचण येताच, काय ना काय तर अडचण यायला लागल्या प्रत्येक वेळी मला न्यायचं म्हणलं की. मला आता काय व्लॉगच कंटिन्यू करू वाटेना बस. असं 2-3 दिवस झाले एवढं आनंदात होते की जायचं जायचं जायचं. पहिला मीच नाही म्हणत होते की परत आणि मला यायला लागणार ऑर्डर वगैरे आहेत म्हणून, पण पप्पा म्हटले की जा, असू दे काय नाही. पप्पा आधी नाही म्हटलेले, परत म्हटले त्यांना काय वाटलं कुणास ठाऊक, परत जा बोलले मी न्यायला येतो वगैरे तुला. आणि सकाळी तवर आमच्या सासरे बोलले की जाऊ नको, तर आता हे संध्याकाळी झालं कल्याण, सगळंच विस्कटलं.
<laughs> मला काय समजा ना, काय म्हणलं यांना आता अवघड व्हायला लागलंय.
अरे त्यांना असू दे मग 26ला त्यांचं ऑर्डर उद्या मग जायचं एखादा संडे घेऊन यायचं संडेला जाऊन. पप्पा होणार असला तर मग ये.
अहो ड्रॉप मला करतील का? मी विचार नाहीच म्हणायला लागला, मला पोरच नाही बनायला सुट्टीला निघाल्या. होय तेच की आपण पाहिजेच सोबत.
इथं पाहिजे.
हां काय मला काय समजा, मला डोकंच काम करायला बंद झालं.
इथं ही नसती ना पोरगी तर.
टीव्ही लाव, टीव्ही जिजा, टीव्ही लाव.
कसं ते पोरा.
15ला येतात 16.